अहमदनगर शहरातील मुख्य बाजारपेठेत भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. नगर शहरातील बाजारात रात्री एका दुकानाला भीषण आग लागून यात लाखो रुपयांचं नुकसान झालंय. नवी पेठ चौकातील शहाजी रोड पोखरणा ज्वेलर्स शेजारील एका कापडाच्या गोडाऊनला ही आग लागली होती. दुकानाला आग लागल्याचं लक्षात येताच तेथील नागरिकांनी तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण केलं. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल होऊन आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. यावेळी घटनास्थळी नवी पेठ तसेच घास गल्लीतील रहिवासी आणि MSCBचे कर्मचारी, अग्निशमन दलाचे कर्मचारी, MIMचे शहराध्यक्ष सनाउल्ला तांबटकर, ब्लॉक congress चे मनोज गुंदेचा, सामाजिक कार्यकर्ते इम्रान गुरु आणि सर्वच नागरिकांनी आग विझवण्यासाठी सहकार्य केलं. मात्र ही आग कशामुळे लागली हे समजू शकलं नाहीये. नगर शहरातील बाजारात अचानक आग लागल्याने शेजारील दुकानदार, व्यापारी, रहिवासी यांच्यात घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र अग्निशमन दलाने तात्काळ आग आटोक्यात आणल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे.
मध्यरात्री म्हणजे साधारण 12:45च्या दरम्यान आम्ही सर्व नवी पेठमधले आमचे मित्रमंडळी आम्ही या ओट्यावर रोज बसत असतो आणि आम्ही या ज्यावेळेस बसलो आणि आम्ही घरी निघायच्या झोपायच्यासाठी आम्ही निघालोच होतो, त्यावेळेस अचानक पोखरणा ज्वेलर्सच्या शेजारी एक छोटंसं कपड्याचं दुकान आहे आणि त्या दुकानातून धूर यायला लागला आणि ते आमच्या निदर्शनास आलं. त्यावेळेस मग आम्ही तिथून उठलो आणि त्या दुकानात तिथं जाऊन पाहिलं असताच तर आम्हाला लक्षात आलं की आतमध्ये कपड्याच्या दुकानाला आग लागलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही ताबडतोब आमच्या सर्व मित्रांनी मिळून फायर ब्रिगेडला आणि पोलीस स्टेशन, सगळ्यात पहिले आम्ही पोलीस स्टेशनला फोन लावला. पोलीस स्टेशनला वर्दी दिल्यानंतर पोलिसांनी लगेच ताबडतोब फायर ब्रिगेडला लावला. अवघ्या 5 मिनिटात फायर ब्रिगेडवाले इथं आले. त्यांनी या जी भीषण आग लागलेली होती ती आग आटोक्यात आणण्याचं फार चांगलं काम केलं. आणि आमच्या घासगल्लीतले सर्व जे आमचे मुस्लिम बांधव जे होते ती लोकं बी मदतीला त्या ठिकाणी तातडीने आली. सर्वांनी तत्परतेने त्या पालिकेच्या लोकांना मदत केली सामान बाहेर काढण्यासाठी. परंतु दुर्दैवाने त्या दुकानाच्या सामान म्हणजे बहुतांश प्रमाणात कपडे त्या आगीच्या ह्याच्यात भस्म झालेले आहे. आणि त्या जो व्यापारी जो आहे तो व्यापारी मुकुंदनगरला राहणारा होता, तर त्याला तिथून यायला ज्या वेळ लागला, त्यामुळे दुर्दैवाने आज त्याच्यावर ही मोठी ही जे नुकसान झालं त्याचं ते फार म्हणजे वाईट वाटतं की आज इतका आज सीझनचा टाईम होता, म्हणजे रमजान ईदचं सीझन आहे आज चालू, उद्या त्या रमजान ईदचं शेवटचा उपवास असल्यामुळे दुकान मार्केटमध्ये आज मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधवांची खरेदीसाठी जी सगळी लगबग चालू होती, परंतु दुर्दैवाने आज त्यांच्या या दुकानाला आग लागलं. पण आम्ही सर्व इथले जे घासगल्लीतले रहिवासी आणि नवी पेठेतले आम्ही त्या दुर्दैव कुटुंबाच्या मागं आहेत. त्यांना बहुता आमच्या सर्वांनी इथं ज्यावेळेस आम्हाला हे सगळं मदतीला आम्ही जेव्हा उभं होतो त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी एकच वाक्यात सगळ्यांनी एकमेकांनी फुल ना फुलाची पाकळी त्या मुस्लिम बांधवाला मदत करण्याचं ठरवलं आणि उद्या आम्ही मोठ्या प्रमाणात सर्व या घासगल्लीतले जेवढे व्यापारी आहेत, म्हणजे ते हिंदू असो किंवा मुस्लिम असो, हे सर्व व्यापारी मिळून जे आपल्या आपल्या परीने, जे आपल्या आपल्या कुवतीप्रमाणे त्या मुस्लिम बांधवाला मदत देऊ आणि त्याला परत एकदा राखेतून भरारी घ्यायचं काम त्याला कशी करता येईल, कशी मदत करता येईल या दृष्टीने आम्ही नियोजन करू. आणि आम्हाला खात्री आहे की निश्चितच त्याच्यावर जे पहाड कोसळलं तर त्याच्यातून सावरण्याची आम्ही त्यांना सगळ्यांच्या सहकार्याने मिळून त्याला शक्ती देऊ. आणि आज ही जी दुर्दैवी घटना झाली त्या घटनेत त्याची जरी हानी झाली असेल तरी पण पालिकेने, त्या फायर ब्रिगेडनी आणि पोलिसांनी जी तत्परता दाखवली ती नक्कीच वाखाणण्याजोगी होती. आणि त्यामुळे मी पालिकेचे आणि पालिकेतल्या सर्व कर्मचाऱ्यांची, ज्यांनी ती फायर ब्रिगेड जेव्हा इथं आली आणि त्यांनी जी आग विझवली त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
Bureau report, news today 24, Ahmednagar.